मंदार एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन मंदार शिंदे. आपण जर पाहिलं तर मंदारचा परिचय द्यायची वेळ लागणार नाही, कारण का मंदार ह्या नावाचं चूक काय आहे. गेल्या अनेक वर्षापासून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलं मंदार एज्युकेशन सोसायटी आता नव्या दम्याने सुरुवात झालेली आहे, ते म्हणजे मंदार शिंदेच्या रूपाने. मंदारजी आज आपल्या बरोबर आहेत आणि मुळात मंदार शिंदेचा आज वाढदिवस आहे, त्यामुळे सुरुवातीला तुम्हाला वाढदिवस लाख लाख शुभेच्छा साहेब.
Thank you.
अं, कशी वाटचाल आहे, काय सांगाल?
काय नाही, फेब्रुवारीपासून आसन ग्रहण केलं आहे, तर छोट्या छोट्या गोष्टी साफसफाईपासून कशी आपले ॲडमिशन्स वाढू शकतात आणि कसं इन्फ्रास्ट्रक्चर वाढू शकतं याच्यावर सगळा प्रयत्न चालू आहे.
अं, सर, तुम्ही मध्यंतरी अमेरिकेचा दौरा केला होता, त्या दौऱ्याचा आपल्याला काय फलित?
हो. फलित असं की मला जाऊन तिथे खूप अशा मी युनिव्हर्सिटीजना भेटलो. तिकडे त्यांचा इन्फ्रास्ट्रक्चर काय आहे, तिकडची मुलं स्वतःहून कसं करतात, म्हणजे जरी गेट बांधायचं असेल तर तिकडच्या मुलांनी एका युनिव्हर्सिटीचं गेट बांधले. तेच काही इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रॉब्लेम असेल, इंजिनिअरिंग प्रॉब्लेम असेल, ते स्वतः सॉल्व्ह करतात. ह्या अशा गोष्टी आपल्याकडे झाल्या म्हणजे जिथे ही मुलं राहतात तिथेच ते लर्न पण करतात आणि अर्न पण करतात.
इंजिनिअरिंग कॉलेजचा तुम्ही विषय काढलात, पण तुम्हाला सांगतो आपणचं एक स्वप्न अधुरं आले की आपलं इंजिनिअरिंग कॉलेज जे बंद पडले ते कधी सुरू होणार, काय सांगाल?
त्याचा प्रयत्न चालू आहे. त्याच्या पर प्रयत्नासाठी बेसिकली छोट्या छोट्या गोष्टी ज्या लागतात त्या आम्ही म्हणजे प्रयत्न करतोय की आमच्याकडे याव्या त्या.
मधला काळ मंदार शिंदे कुठेतरी नव्हते, कारण मधला काळ जो पाहिला तर आपण नाट्यक्षेत्रात होता, तुमचा बिझनेस सुद्धा स्वतःचा आहे. ह्या दरम्यानच्या काळामध्ये काय गोष्टी?
नाही, सहा वर्ष मी इथे नव्हतो, कारण बेसिकली आप ज्या संस्थेमुळे मंदार एज्युकेशन सोसायटी आली, नाट्य मंदार, त्याचे वर्षातून अडीचशे प्रयोग व्हायचे, तर ते संस्था ती सांभाळायची का ही, असं होता तो प्रश्न. तर आता मी त्या संस्थेला जरा एक वर्षभर जरा थांबवलं आहे.
आपल्याकडे शिरगावची आपली जागा आहे, त्या जागेचं काही नियोजन आपल्या डोक्यामध्ये आहे?
नाही नाही, काही नाही, काही नाही. आता हेच जे आहे तेच पहिलं आपल्याला कसं चांगलं करता येईल ते बघायचं आहे.
काय डेव्हलप काय असेल नेमकं? आपण आपल्याकडे लॉ कॉलेजचं पण आपण करून ठेवलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणलं तर आपल्याला मेडिकल कॉलेज व्हावं हे सुद्धा आपणचं स्वप्न होतं.
लॉ आणि मेडिकलला खूप वेळ लागेल, पण लॉचा एक फायदा असा आहे की आता सेशन्स कोर्ट इथे सुरू होणार आहे, तर आता बघूया. पण कसं आहे, लॉसाठी लागणारा जो इन्फ्रास्ट्रक्चर आहे ना, त्याच्यापेक्षा ज्या गोष्टी आता ऑलरेडी आपल्याकडे आहेत त्याच कशा सुधाराव्या हा सगळा प्रयत्न आहे.
अं, मला एक सांगा की अं, आपली जी B N D pharmacy senior college जे आहेत, विद्यार्थी संख्या वाढवण्यासाठी आपल्या काही उपाययोजना?
नाही, बी एड तर फुल झालं आहे.
हां.
सिनियर कॉलेजला पण आता ह्या वर्षी तीस टक्के ॲडमिशन जास्त झालेत आणि एम बी ए फुल आहे.
हां.
म्हणजे त्यां त्यांचं तर काय मी काय बोलूच नाही शकत. आता इतर जे ज्युनियर कॉलेज वगैरे आहेत ज्या छोट्या थोड्या कमी आहेत, त्या फक्त सुधारण्याचा प्रयत्न आहे.
मुळात आमच्या माहितीनुसार आप्पांनी पन्नासव्या वर्षांत या ठिकाणी कॉलेज सुरू केलं, पदार्पण केलं आणि तुम्ही सर पन्नासव्या वर्षानंतर पदार्पण करताय, <laughs> म्हणजे एक कुठेतरी योग यावा लागतो असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि तो योग आलेला आहे.
हो. हो. <laughs> हो. हो.
साहेब, कसं पाहताय?
नाही, पाहतोय म्हणजे की ते सगळे लोक जे आहेत ते फार प्रामाणिक आहेत. इकडे बाकीची जी माणसं आहेत ती फार प्रामाणिक आहेत आणि ते प्रामाणिकपणे काम करतायत. तर त्यांच्या वाटचालीत, त्यांच्या प्रगतीमध्ये आपण काय हातभार लावू शकतो हा फक्त प्रयत्न आहे.
वेगळं असं काय करणार का? आपल्याकडे तर बाकी सगळ्या गोष्टी आहेतच, खूप चांगलं टीचिंग आहे, खूप चांगला स्टाफ आहे, पण वेगळं असं काय करताय का?
नाही, वेगळं करण्यासाठी वेगळं करण्यासाठी मुळातच माझं असं म्हणणं आहे की पहिली स्वच्छता आणि जो इन्फ्रास्ट्रक्चर आहे तो कसा चांगला आणि मजबूत व्हावा तो पहिला आपण प्रयत्न करावा. त्याच्यानंतर आपण वेगळं काय करता येईल ते आपण नंतर बघू शकतो.
आज वाढदिवस आहे, वाढदिवसानंतर नक्की काहीतरी पण केला असेल की बाबा चला आज तुम्ही सरप्राईज तुम्हाला झाला की बाबा माझाच वाढदिवस म्हणजे आहे, पण एवढं सगळं स्टाफने ते
नाही. नाही, ॲक्च्युली काय काय झालं, मला इनफॅक्ट त्यांना पण माहिती नव्हतं काल संध्याकाळपर्यंत की मी येणार आहे.
हां.
मला स्वतःला माहिती नव्हतं की मी आज सकाळी येणार आहे का संध्याकाळी येणार आहे. पण कसं झालं, मग शेवटी साडेबारा एकला मी निघून पहाटे साडेचार पाचला मी ते आलो. तर मला हे काहीच माहिती नव्हतं, मला ही काय जाहिरात येणार आहे ते पण काय माहिती नव्हतं. तर पण म्हणजे असं काही नाही, बेसिकली असं आहे की अजून काय सुधारणा आपण करू शकतो का, कुठे काय प्रगती करू शकतो का, बस हेच आहे.
काय नेमकं आपण काय असेल, कारण का काहीतरी स्वप्न तुम्ही डोळ्यासमोर ठेवलं असेल ना.
नाही, मा माझं डोळ्यासमोर हेच स्वप्न आहे की जास्तीत जास्त इकडच्या ग्रामीण भागातल्या मुलांनी शिकावं आणि शिकून त्यांना फायदा झाला, ते मोठे झाले, तोच आपला एक आहे.
आपण जर पाहिलं तर आपल्याकडे मेडिकल कॉलेज रत्नागिरीमध्ये सुरू झालेलं आहे, म्हणजे उदय सामंतांच्या माध्यमातून सगळं सुरू झालेलं आहे आणि तेच या धर्तीवरती सुरू व्हावं चिपळूणमध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे आपली जी मुलं जी आहेत ते शिक्षणासाठी आपण बघतो फॉरेन कंट्री जातात, युकेनसारख्या ठिकाणी जातात, रशियासारख्या ठिकाणी जातात डॉक्टर घेण्यासाठी, तर त्यासाठी काय करावं असं का?
हम्म. हम्म, हम्म. मेडिकल कॉलेजला सर्वात मोठा प्रॉब्लेम असा आहे की मेडिकल कॉलेजला तुम्हाला साधारण एक साडेतीन चार एकरची जमीन लागते. त्या चार एकरच्या जमीनमध्ये तुम्हाला दोन एकर मेडिकल कॉलेजला फ्रीलान्सिंग म्हणून द्यावी लागते. सहा एकरची जमीन घेतल्यानंतर त्याच्यावर पहिली बिल्डिंगची उभारणी, उभारल्यानंतर त्याचे जे मेडिकल लॅब्सचे जे आहेत, सगळे जे प्रोसिजर्स आहेत, नॉर्म्स आहेत, ते नॅकच्या गाईडलाईनच्या हिशोबाने करावे लागतात. ज्याला करायलाच म्हणजे सुरू करायलाच चार पाच वर्ष लागतील. तो फार कठीण आहे.
आता पुन्हा नव्या दमाने सगळं सुरू करताना मागच्या काही अडचणी आपण जर बाजूला ठेवल्या तर पुन्हा नव्या दमाने सगळं सुरू करताना काही गोष्टी अडचणी समोर येतात.
नाही, काही नाही. बघा, कुठल्याही व्यवसायामध्ये काही ना काहीतरी अडचण असते, पण आपण त्या अडचणीवर जास्त लक्ष न देता आपली प्रगती आपण काय करतोय प्रामाणिकपणे ती बघावी.
कुठेतरी आता नाट्यक्षेत्राकडे तुमचं दुर्लक्ष होतंय असं <laughs> हा मनातला प्रश्न आहे.
<laughs> नाट्यक्षेत्रात आणि फिल्म क्षेत्रात दोघांकडे दुर्लक्ष होत आहे गेले सव्वा वर्ष.
नाट्यक्षेत्राकडे दुर्लक्ष होतंय, दुर्लक्ष होतंय.
आणि झालं असं की सव्वा नाही दीड वर्ष मी इथे येण्यापूर्वी ऑगस्टमध्ये नवं घर घेतलं. तर त्या नव्या घराचं म्हणजे सगळं जे सुशोभीकरण आहे ते करण्यात त्याच्यात माझे सहा महिने गेले. त्याच्यासाठी मी नाटक थांबवलं होतं. त्याच्यानंतर मी इथे आलो, मग नाटकाचे प्रयोग करणं कठीण होतं.
आता फिल्मचं पण माझं एक काम आहे, ते आता मी परत सुरू केलं. आता मुंबईला गेलो तर परत सुरू केले, निर्मात्याला भेटून तो पण खुश झाला की मी आलो एवढ्या महिन्यानंतर परत. ते ते हळूहळू सुरू करायचं, पण इथून वेळ कमी भेटतो म्हणून.
आपल्याकडे कोकणातले कलाकार बरेचसे आपण पाहतो तर चित्रपटसृष्टीमध्ये आहेत, नाट्यशास्त्रामध्ये कोकणातल्या कलाकारांसाठी ह्या एखादं व्यासपीठ म्हणजे आप्पांचं स्वप्न होतं,
आप्पांच्या नावाचं जे नाट्यगृह आहे तिथे बेसिकली मला खूप लोक रिहर्सलसाठी ते आता हळूहळू आपल्याला सुरू करायचं.
नाट नाट्यगृह आहे.
कारण काय तर मुलांना इथे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा आहे की ट्रान्सपोर्टेशनचा, कुठून कुठे कुठे जायचं, मग ती गाडी पाहिजे, गाडी नसेल तर प्रॉब्लेम होईल. म्हणून ते हळूहळू आम्ही आता बघतोय, लोकांशी बोलतोय, बघूया.
एकंदरीत आता जी वाटचाल करताय म्हणजे पुन्हा पन्नासव्या वर्षानंतर आपण पण सुरुवात केली, तुम्ही पन्नासव्या वर्ष सुरुवात, बावन्न वाढदिवस आहे साहेब, कसं पाहताय म्हणजे कुठेतरी आप्पांची जाणीव, आप्पांची खंत?
नाही, आप्पांसारखा आप्पांसारखी व्यक्ती म्हणजे ते रसायनच काहीतरी वेगळं होतं. तर आप्पा जे काम करतायत त्याचं एक टक्का जरी आपण करू शकलो तरी आपण काहीतरी चांगलं करतोय असं मला वाटतं. कारण त्यांनी त्यांना ऐंशीमध्ये माहिती होतं की कोकणात ग्रामीण भागात एक इंजिनिअरिंग कॉलेज, एक फार्मसी कॉलेज, एक एम बी ए कॉलेज करावं. म्हणजे त्यांची दूरदृष्टी, त्यांचा दृष्टिकोन एवढा वेगळा होता की कोणाला माहिती पण नव्हतं की ऐंशी एक्क्याऐंशीमध्ये की बाबा इथे एक इंजिनिअरिंग कॉलेज होऊ शकतं. ते त्यांनी केलं. बेचाळीस वर्ष झाली, अजून बहुधा बेचाळीस वर्ष हे चालेल आणि त्याच्यात किती मुलं शिकून जातील. ते माझं तर म्हणजे मी तर नेहमी असा प्रयत्न करतो, जे आप्पांनी केलं त्यातलं आपलं एक दोन टक्के जरी आपण करू शकलो तरी खूप आहे.
अनेक जणांच्या मनामध्ये एकच आहे की मंदार शिंदेने आप्पांसारखं काम करावं, कारण अनेक जणांचे प्रेम तुमच्या पाठीशी आहे. कारण सर सर म्हणतात की चेहरा ध्येयसृष्टी सगळी आप्पांसारखीच आणि काम पण त्याच्यासारखंच आहे. शेवटचा प्रश्न आहे, एकंदरीत जिथे जे विद्यार्थी आहेत आणि अजून एक प्रश्न आपल्याला असा आहे की आपल्याकडे पर्यटक येतात पण पर्यटकांसाठी हॉटेल्स उपलब्ध होत नाही. आता आपण ते चित्रपटसृष्टीमध्ये काम केलं आहे, तर तुम्ही काय सांगू शकता ह्या लोकप्रतिनिधी जे आहेत म्हणजे कुणावरती नाही,
हम्म, हम्म, हम्म. नाही नाही मला पर्यटक म्हणजे मला आता हे रिअलाईज झालंय की पर्यटक वगैरे जे येतात, आपल्याकडे गुहागर आहे, रत्नागिरी आहे, सह्याद्री आहे, म्हणजे गोव्यापर्यंत.
आपलं गुहागर आहे, रत्नागिरीचं, हां
आता मी काहीतरी ऐकलं कुडालमध्ये एक नवं फाईव्ह स्टार हॉटेल उघडतंय, म्हणजे शूटिंगसाठी खूप चांगलं आहे.
हां, शूटिंगसाठी चांगलं आहे.
दापोली आहे, लोकांनी यावं इथे, कारण इथे जो निसर्ग आहे तो आपण थोडासा आपण त्याला थोडी स्वच्छता ठेवली तर आपल्यासारखं निसर्ग, आपण आपल्या त्या घाटमातेला जातो म्हणजे तिथे तिकडचं सौंदर्य बघून.
मंदार शिंदे नेमकं काय करणार या सगळ्या गोष्टी? म्हणजे लोकप्रतिनिधी हा विषय वेगळाच आहे, आता आपण त्याविषयी बोलणार पण नाही, पण ते मंदार शिंदे म्हणून एक नाट्यकलेतला व्यक्ती काय करणार?
<laughs> नाही, मी मी नाही माझं असं म्हणणं आहे की मी जेव्हा कुणालाही अप्रोच करतो आणि तो मला म्हणतो की बाबा इथे शूटिंग करायचं आहे जिथे धुकं आहे आणि हे आहे, तर मी त्याला सांगतो अरे बाबा ये आमच्या कोयन्यात, तिथे बघ धुकं, आमचं डोंगर बघ आणि आमची धुकं बघ. कारण मी खूप लोकांना माहिती नाही अजून. आणि वाईट काय वाटतं, मराठी लोकांना त्याची जाणीव नाही, ते सांगत नाहीत, म्हणून अमराठी लोकांना माहितीच नाही.
असं ते झालंय. ते त्यांनी ती जाणीव करून द्यावी, ते बेस्ट आहे.
तुमच्या ते असंख्य चाहते प्रेम करतात, स्टाफ प्रेम करतो, शिक्षक प्रेम करतो. या वाढदिवशी तुम्ही शेवटचं काय सांगाल, काय करतात बा?
नाही, त्यांना सगळ्यांना मी नेहमी हेच सांगतो की सगळ्या गोष्टी तुम्ही करताय, प्रामाणिकपणे करा, जीव ओतून करा, फोकस करून करा. एक वीस वर्ष असतात कामाची आयुष्यात आपल्या, त्या वीस वर्षातच जसं आप्पांनी वयाच्या पन्नासव्या वर्षी स्टार्ट केलं, सगळी माणसं नाही करू शकत. बहुधा वयाच्या पन्नासव्या वर्षी तुमच्यात ती तो ध्यास पण नसेल, ती लगन पण नसेल आणि तुम्ही म्हणा जाऊ दे आता मी रिटायर होतो. आप्पांनी त्या वयात केलं. तर माझं म्हणणं आपणकडनं ते घ्या आणि कुठल्याही वयात तिसाव्या वर्षी, चाळीस वर्षी आपण काहीतरी चांगलं करू शकतो. तुमची प्रगती झाली संस्थेची होणार, संस्थेची प्रगती झाली तुमची होणार. एक सिंपल गोष्ट आहे त्याच्यात.
आपण नाट्यक्षेत्रात पण काम केलं, राजकारणात पण काम केलं आणि शिक्षण संस्थेत काम केलं.
हम्म. हम्म.
तुम्ही नाट्यक्षेत्रात पण काम करता, शिक्षण संस्थेत काम करता.
हम्म. राजकारणात मी नाही येणार.
<laughs> माझ्या मनातला प्रश्न बरोबर त्यांनी सांगितलं.
रा- राजकारणात राजकारण आपल्याला काही कळत नाही. आपण फार सरळ व्यक्ती आहोत. <laughs> आम्ही नाटकात आणि फिल्ममध्ये सुद्धा म्हणजे जसं लोकांना वाटतं तसं नसतं. आम्हाला जायचं असतं, तिथे डायलॉग बोलायचे असतात, प्रेक्षकांनी टाळ्या वाजवल्या म्हणजे चांगलं, नाही वाजवल्या म्हणजे वाईट. तसंच आपण पैसे घ्यायचे पाकिट आणि घरी यायचं, बस. बाकी आम्ही काही विचार नाही करत. म्हणून फिल्मसुद्धा आम्ही शूटिंग करतो. आम्हाला शूटिंग करताना कळतं की बाबा एक सिम्पल आम्ही एक फंडा घेऊन शूट करतोय, ती झाली बरोबर, सगळे म्हणतात हा बरोबर आहे. नाही झाली तर तिथेच कळतं बाबा पिक्चर डबा होणार आहे, काही होणार नाही. तर राजकारण बाबा आपलं नाही, राजकारण आपलं प्रांत आहे.
<laughs> बघा, म्हणजे माझ्या मनातला प्रश्न आजपर्यंत घेतलेल्या मुलाखतीमध्ये ही असली मुलाखत असेल की मनातला प्रश्न म्हणजे कुठली बारकाईने अभ्यास आहे आणि हे सगळे संस्कार आप्पांचे आहेत, म्हणजे राजारामराव शिंदे यांचे आहेत आणि त्या संस्कारामुळे मंदार शिंदे आपल्यासमोर दिसतात.
येस,
आणि खरंच राजकारणात मी कधीच येऊ शकणार नाही, प्रश्न सांगत नाही, पण या ठिकाणी मंदार एज्युकेशन सोसायटीमध्ये जास्तीत जास्त पद्धतीने कशा पद्धतीने शिक्षण या ठिकाणी मुलांना मिळेल, इथल्या मुलांना या ठिकाणी यावं, शिक्षण घ्यावं असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. साहेब धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.